तसा तर हा ब्लॉग आहे shifting केली त्यावेळेसचा, जवळजवळ महिना होत आला आणि मला काही वेळच नव्हता, त्याच्यामुळं हा ब्लॉग माझा राहिला होता. Shifting केल्यानंतर लग्न वगैरे आले, मध्येच ट्रिप वगैरे झालं, त्याच्यामुळं हा ब्लॉग जरा लांब गेला माझा अपलोड करण्यासाठी. Shifting करायच्या आठवडाभर आधीच मी गोणी वगैरे धुवून ठेवलेल्या होत्या आणि बुधवारपासून मी सामान वगैरे भरायला सुरुवात केली होती. संडेला आम्ही shifting करणार होतो. तर बुधवारी माझा पहिला दिवस होता आणि पहिल्याच दिवशी मी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर हे असं काम करण्यासाठी घेतलं. Myraही मला मध्ये मध्ये हेल्प करत होती. पहिल्याच दिवशी आम्ही कांदे वगैरे म्हणजे सगळ्या वस्तू मला इथंच क्लीन करून घेऊन जायच्या होत्या, कारण भरपूर सारे असे इथं झुरळं पण खूप सारे होते आणि पाण्याचाही खूप प्रॉब्लेम होता आणि आरके रूम होती, खूप छोटी होती. Mayraला खेळायलाही स्पेस म्हणावा असा नव्हता आणि तिला आता स्कूलमध्येही टाकायचं, त्याच्यामुळं आम्ही shifting करणार होतो. भरपूर सारे कारणं होती तशी तर. आणि सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या मला एकटीलाच भरायच्या होत्या, मला हेल्पसाठी कुणीही नव्हतं. त्यातली त्यात Myraही मध्ये लुडबुड करत होती, तिलाही खाण्यापिण्याकडे तिच्याकडे म्हणजे लक्ष द्यावं लागायचं आणि तिला झोपी लावणं, सगळ्या गोष्टी म्हणजे एकटीलाच हँडल करायच्या होत्या. पहिल्या दिवशी मी हा फ्रीज पण क्लीन करून घेतला. दिवसभर असे थकून जात होते. माझ्या पहिल्याच दिवशी मी एवढ्या साऱ्या गोष्टी केल्या, सगळं फ्रीज वगैरे क्लीन करून घेतला. हा पहा फ्रीजमधला एवढा सारा पसारा आहे आणि सगळीकडं फक्त भांडे, भाजीपाला, मसाले वगैरे हे याच गोष्टी तुम्हाला पाहायला भेटत. दुपारी Myraला भूक लागली म्हणून तिच्यासाठी मॅगी बनवली आणि परत माझ्या कामाला सुरुवात केली. तिच्या गाड्या, सायकल, घोडा सगळं काही मी एकदम घासून विसून म्हणजे रेडी केलं होतं. पहिल्याच दिवशी फ्रीज आणि गाड्या वगैरे आणि हे भरपूर सारे असे भांडे पण माझे घासून झाले होते. Myra कधी कधी TV पाहायची, कधी एकटी भांडे वगैरे खेळत बसायची किंवा तिच्या फ्रेंडकडे पण जाऊन यायची. तेवढ्या टायमामध्ये माझे भरपूर सारे असे म्हणजे कामं मी कव्हर करायची, होईल तेवढं जसं हाताला लागेल तसं मी म्हणजे गोणींमध्ये भरून ठेवत होते सगळ्या वस्तू. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जेवणाचे हाल होऊ नये म्हणून मी तिळगुळाची चपातीची रेसिपी भरपूर वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तीच तयारी मी करून ठेवली होती.
तिळगुळाची
तीळ आणि गूळ जे आहेत तर ते वाटून ठेवले होते मी. म्हटलं जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ते पटकन करून खाऊ शकतो, म्हणजे जेवणाचे पण हाल होणार नाही. दुसऱ्या दिवशी मी ही भांडे घासण्यासाठी घेतले. असं सोफ्यावर सुद्धा माझे सगळीकडे भांडेच होते, म्हणजे पूर्ण घरभर नुसते भांडे, कपडे आणि इकडे तिकडे नुसता पसाराच होता. फ्रीज तर मी काल क्लीनच केला होता आणि आज दुसऱ्या दिवशी ही सगळी भांडे मी घासायला घेतलेले. आणि भरपूर टाइम जायचा तसं तर ह्या गोष्टी करण्यामध्ये, एकटीने करणे म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. या सगळ्या गोष्टी करत असताना आपले म्हणजे जवळचे व्यक्ती कधी कधी उपयोगी पडत नाही, बाहेरची लोकं कधी कधी आपल्या उपयोगी पडतात, असं काहीसं झालं होतं.
कारण Myra तिच्या फ्रेंडकडे जायचे तर त्या ताई मला म्हणायच्या, Myraला राहू दे इथंच, तू तुझे कामं उरक, तिला खेळू दे म्हणून. ती पूर्ण म्हणजे दिवस दिवस कधी कधी तर 2-3 दिवस कंटिन्यू तिथंच राहायची, तिथंच खायची प्यायची, त्या पण तिला खायला प्यायला द्यायच्या. त्याच्यामुळे माझी भरपूर सारी अशी कामं व्हायची. मध्ये मध्ये ती येऊन पाहायची Myraवरती की मम्मा काय करते, कुठं गेली का काय, गेली का काय, असं म्हणजे तिला वाटायचं आता सामान भरती, कुठं गेली मम्मा, कुठं गेली. Myra पण म्हणजे मध्ये मला हेल्प करायला यायची, मम्मा मी तुला हेल्प करते म्हणून, लवकर होईल म्हणून. ती पण मला म्हणजे असं वाईट वाटतं कधी कधी काही गोष्टी. दुसऱ्या दिवशी ही एवढी सारी भांडे मी घासले होते, भरपूर सारे असे भांडे होते माझे लग्नाचे वगैरे जे काही होते, तर ते सगळे म्हणजे मी क्लीन करत होते इथं. आणि Myra पण मध्ये मध्ये मला हेल्प करायची, बरं वाटायचं बाबा माझी मुलगी मला हेल्प करते म्हणून, थोडंसं नाही का आधार भेटायचा. तर दुसऱ्या दिवशी एवढे सारे भांडे घासलेले होते. आणि हा आहे माझा छोटासा संसार. 2 दिवसात एवढे सारे कामं माझी कवर झाली होती. आणि मध्ये मध्ये Myraला झोपी लावून पण मी काम करायची. इथं Myra झोपली होती तर हे भांडे वगैरे काही राहिलेले ते पण वॉश करून घेतले. आणि भाजीपाला काही मी आणत नव्हते एक्स्ट्राचा, तर घरात कडधान्य होते तर तेच मी म्हणजे रेडी करून ठेवले होते. पाहिजे तसंच किराणा वगैरे आणत होतो. आणि हा आहे आमचा तिसरा दिवस. आजपासून मी आज म्हणजे तिसऱ्या दिवशी मी कपाट रिकामं करायला घेतले होते. आणि शनिवार होता, आहोंना उपवास होता, तर त्यांना खायला प्यायला म्हणजे रेडी करून दिलं सगळं. आणि हा पसारा काढला मी भरण्यासाठी. आज सगळीकडे फक्त कपडे आणि अशी ज्वेलरी वगैरेच तुम्हाला पाहायला भेटेल. एवढ्या साऱ्या गोणी काही भरून ठेवल्या होत्या मी आणि भरपूर सारं असं काही भरायचं राहिलं होतं. आज पूर्ण कपाट मला रिकामं करायचं होतं. प्रत्येक कपडे म्हणजे एक एक कपडा मी असं झटकून परत त्याला फोल्ड करून घडी घालून ते गोणीमध्ये घालत होते, कारण सगळा बॅक्टेरिया वगैरे सगळीकडे झालेला होता, तर तो सगळा इथेच काढायचा होता. मला नवीन घरामध्ये काही कोणतीच असं बॅक्टेरिया वगैरे घेऊन जायचा नव्हता. आणि ही रॅक पण मी आज क्लीन करून घेतली होती, घासून घासून ती गंजली होती पूर्णपणे आधी, तर तिला वॉश करून घेतलं. आणि इकडे सोफ्यावर सुद्धा एवढा सारा पसारा, म्हणजे एवढ्या साऱ्या गोणी मी फक्त एकटीनेच भरून ठेवल्यात, कुणाची हेल्प न घेता. म्हणजे एक स्त्री काय करू शकते हे अंदाज तुम्ही म्हणजे बांधू शकता. 3-4 दिवसात मी पूर्णपणे अशा गोणी वगैरे भरून ठेवल्या होत्या. फक्त बेड रिकामा करायचा होता, त्यातही थोडंफार सामान होतं, तर तो बेड फक्त आम्ही यायच्या आधी रिकामा केला. आणि आज होता संडे, संडेला चतुर्थी होती भरपूर जणांना, म्हणजे माझी बहीण पण आली होती shifting करायला त्या दिवशी मग, आणि तिलाही चतुर्थी होती, मलाही चतुर्थी होती, असं 2-3 जणांना चतुर्थी होती. तर सकाळी मी खिचडी वगैरे बनवलेली आणि जेवण वगैरे करून आम्ही 3 वाजता इथं शिफ्ट केलं होतं सगळं सामान. आणि दोघीही पूर्ण दिवसभर म्हणजे सकाळपासून नुसतं सामान लावतच होतो त्या दिवशी. तिला म्हटलं जेवढं होईल तेवढं करू लागा आजच्या दिवस आणि उद्या मग तू जा वाटलं तर तुला जायचं. तिच्या मागे भरपूर सारी अशी कामं होती, त्याच्यामुळे ती पाहिजे तेवढं आम्ही संध्याकाळी जवळजवळ 8-9 वाजेपर्यंत उपाशी तापाशी असं म्हणजे काम करत होतो. जेवढं सामान लावता येईल तेवढं सामान आम्ही लावून घेतलं होतं. तिलाही वाटत होतं की याच्यावरती लोड येऊ नये म्हणून ती भरपूर सारं असं सामान मला लावू लागली. जेवढं काही जड वस्तू होत्या तेवढ्या आम्ही पोटमाळ्यावर वगैरे गोणी वगैरे भरून ठेवला आणि भरपूर सारे असे अजून लावायचं राहिलं होतं सामान. पण भरपूर असं काम झालं होतं आमचं आणि खूप थकल्यासारखं झालं होतं.
दिवसभर भरपूर.
त्यातून चतुर्थी होती, दुपारी थोडंफार खाल्लं होतं आम्ही. संध्याकाळी चंद्र उगवत नाही तोपर्यंत आम्ही सामान वगैरे लावून घेतलं आणि स्वयंपाक काय आज आम्ही बनवणार नव्हतोच. चतुर्थी होती आणि दिवसभर पूर्णपणे आम्ही दमलेलो होतो. सगळं सामान जेवढं लावता येईल तेवढं आम्ही म्हणजे कवर केलं होतं. आणि नाईटला आम्ही 8:30ला काहीतरी चंद्रोदय होता, तर आम्ही जेवण करण्यासाठी गेलो हॉटेलमध्ये. तिथंच खाली हॉटेल आहे, तर घरी न बनवता आम्ही हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेलो. आणि बहिणीला म्हणत होतं उद्याच्या दिवस थांब, पण तिच्या मागं भरपूर सारे असे कामं होते घरचे, तिचे शेतीची वगैरे, तर त्याच्यामुळं ती म्हटली नाही उद्या नाही थांबता येणार, म्हणून ती उद्या सकाळच जाणार होती बसनी लवकरच. आम्ही छान असं जेवण वगैरे केलं आणि शेजारीचं गार्डन पण होतं, तर Myra त्यांना थोडंसं तिथं खेळण्यासाठी घेऊन गेलो. आणि असा होता आमचा पूर्ण म्हणजे शिफ्टिंगचा ब्लॉग. ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.